amravati महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी शुक्रवार 19 सप्टेंबर रोजी पंतप्रधान आवास योजनेच्या बांधकाम स्थळांची पाहणी केली. आयुक्तांनी नवसारी येथील 2 साइट्स तसेच रहाटगाव येथील 199, 127 आणि 116 क्रमांकाच्या 3 साइटवर जाऊन बांधकामांची प्रगती पाहिली. या पाहणी दरम्यान आयुक्तांनी सुरू असलेल्या इमारतींची बांधकामांची गुणवत्ता, साहित्यांचा दर्जा, कामाचा वेग आणि संपूर्ण प्रकल्पाचे नियोजन याबाबत संबंधित अभियंते आणि कंत्राटदारांकडून सविस्तर माहिती घेतली. प्रकल्प वेळेत पूर्ण व्हावा, लाभार्थ्यांना घरे ठरलेल्या मुदतीत मिळावीत यासाठी नियोजनबद्ध काम करण्याचे स्पष्ट निर्देश त्यांनी दिले. आयुक्तांनी सांगितले की प्रधानमंत्री आवास योजना ही शहरातील गरजू आणि निम्न आय गटातील कुटुंबांना सन्मानाचे निवासस्थान देण्यासाठी एक महत्त्वाची योजना आहे. शासन आणि महानगरपालिकेच्या संयुक्त प्रयत्नांमुळे हजारो कुटुंबांना स्वतःच्या घराचे स्वप्न पूर्ण होणार आहे. त्यामुळे बांधकामाच्या गुणवत्तेची तडजोड न करता काम पूर्ण करणे आवश्यक आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले. बांधकामाच्या टप्प्यांनुसार इमारतींची प्रगती तपासताना त्यांनी रस्ते, पाणीपुरवठा आणि स्वच्छता यांसारख्या पायाभूत सुविधांचीही पाहणी केली. रहिवाशांना योग्य वातावरण निर्माण करून देण्यावर विशेष भर द्यावा, असे निर्देश त्यांनी दिले आहेत. नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यांचे निराकरण तातडीने करण्याचे आदेश दिले. अधिकारी व कंत्राटदारांनी दर आठवड्याला प्रगती अहवाल सादर करावा, पायाभूत सुविधा प्राधान्याने पूर्ण कराव्यात आणि कामाची गुणवत्ता सर्वोच्च ठेवावी, असे स्पष्ट निर्देश त्यांनी दिले. या पाहणीवेळी शहर अभियंता, उपअभियंता, अभियंते, कंत्राटदार आणि प्रकल्पाशी संबंधित अधिकारी उपस्थित होते. ही घरे सुरक्षित व दर्जेदार पद्धतीने बांधली जावीत, जेणेकरून प्रत्येक लाभार्थ्याला समाधानकारक घर मिळेल, असा विश्वास आयुक्तांनी व्यक्त केला.